धाराशिवमध्ये होणाऱ्या मतदान प्रक्रियेसाठी प्रशासनाची तयारी सुरू आहे. निवडणूक निरीक्षकांनी जिल्हाधिकारी कार्यालयात जाऊन आढावा घेतलाय. धाराशिवमध्ये प्रमुख 2 उमेदवारांसह 31 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि याबाबत आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी कैलास चौधरी यांनी.
उस्मानाबाद लोकसभेसाठीचा जो प्रचार होता तो काल संध्याकाळी थांबला आहे. एकमेकांवर ते मागील 20 दिवसांपासून आरोप प्रत्यारोप करण्यात येत होते, तो प्रचार थांबला. आता यानंतर मात्र गनिमी काव्याने प्रचार सुरू होईल. त्यासाठी त्यांना आज दिवसभराचा आणि संध्याकाळचा वेळ आहे. या दरम्यान दोन्ही गटाकडनं जे प्रमुख पक्ष आहेत या दोन्ही गटांकडनं एकमेकांवरती वॉच ठेवला जाईल. मात्र प्रशासनानं देखील मतदान प्रक्रियेची तयारी अगदी पूर्ण केलेली आहे. आपण बघू शकतो की या माझ्या बाजूला एक मंडप उभा करून या ठिकाणी शिक्षकांना आणि जे कर्मचारी आहेत साधारण 10,000 पेक्षा अधिक कर्मचाऱ्यांची या मतदान प्रक्रियेसाठीची नियुक्ती करण्यात आलेली आहे. या कर्मचाऱ्यांना VVPAT machine, EVM machine हे वाटप करण्यात येत आहे. हे आज संध्याकाळी पर्यंत हे कर्मचारी अगदी मतदान केंद्रावरती पोहोचतील. यासाठी 2139 मतदान केंद्र या लोकसभा मतदान केंद्र उस्मानाबाद लोकसभासाठी तैनात करण्यात आले आहेत आणि या दरम्यान साधारण 20 लाख मतदान हे मतदान करणार आहेत. कैलास चौधरी, pudhari News, Dharashiv.